कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी. कोल्हापूरकरांना सध्या तरी टोलमधून मुक्ती मिळालेली आहे. सतेज पाटील आणि मुश्रीफ यांच्या आश्वासनानंतर आता या आंदोलकांनी उपोषण देखील मागे घेतलेलं आहे. टोल वसुली बंद होणार याचा कोल्हापूरकरांनी आनंद व्यक्त केलेला आहे. सतेज पाटील आणि मुश्रीफ यांनी आश्वासन दिल्यानंतर आता त्यांचं उपोषण मागे घेण्यात आलंय. तसंच टोल विरोधी कृती समितीनं या ठिकाणी जल्लोष देखील केलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी उद्धव गोडसे यांच्याकडे. उद्धव, अखेर टोल सध्या तरी हा रद्द झालेला आहे, काय एकूणच प्रतिक्रिया?
निखिला, टोल मुक्तीच्या चळवळीमध्ये कोल्हापूरचा आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण आज सकाळपासून जेव्हा ज्येष्ठ नेते ND Patil हे या उपोषणामध्ये उतरले तेव्हापासून राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतली आणि आज दुपारपासून अनेक बैठका झाल्या. त्यामध्ये अखेर महानगरपालिकेच्या समोरच आंदोलनस्थळी कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासोबत जेव्हा टोलविरोधी कृती समितीच्या सदस्यांची बैठक झाली, सविस्तर त्याच्यावरती चर्चा झाली आणि त्यानंतर जे कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनानंतर या संपूर्ण उपोषणकर्त्यांनी त्यांचं उपोषण आता सोडलेलं आहे, मागं घेतलेलं आहे. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आज रात्रीपासूनच हे टोल नाके किंवा या टोल नाक्यांवरची वसुली बंद होईल अशा प्रकारचं देखील आश्वासन या दोन्ही मंत्र्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी कोल्हापूरकरांना टोल वसुलीमधून मुक्ती मिळते असं दिसतं आहे आणि याच्यावरती आता शिक्कामोर्तब देखील झालेला आहे. मात्र याच्या पुढे जाऊन राज्य सरकारकडून तशा प्रकारचा अध्यादेश आणणं किंवा तशा प्रकारचा निर्णय आणणं या संदर्भातलं काम देखील ह्या दोन्ही मंत्र्यांना जबाबदारीने पार पाडावं लागणार आहे हे सध्या दिसतंय. निखिला,
नक्कीच उद्धव, आणि हा कोल्हापूरकरांचा विजय आहे, जनभावनेचा हा विजय आहे. खरं तर खूप रेटून धरलं त्यांनी हे आंदोलन आणि त्यामुळे सरकारला झुकावं लागलं आणि अखेर जसा जनतेला तोडगा हवा होता तो तोडगा त्यांना काढून द्यावा लागला. या ठिकाणी एकूणच कृती समितीचे जे काही सगळेच आहेत ते काय म्हणतायत?
संपूर्ण कृती समितीचे सगळे जे सदस्य आहेत आणि सभासद आहेत ते सध्या आनंद व्यक्त करतायत, जल्लोष व्यक्त करतायत, कारण गेल्या 2.5-3 वर्षांपासूनचा हा लढा होता आणि हा लढा विविध स्तरातून लढला गेला, विविध पद्धतीने लढला गेला, लोकशाही मार्गाने अनेक आंदोलनं केली गेली. याच्यामध्ये अगदी शाळेतल्या मुलांसह सामान्य महिला असू देत किंवा अन्य सामान्य जनता असू देत या सर्वांना सहभागी करून घेतलं होतं आणि त्यामुळेच कोल्हापुरातील जो संपूर्ण जन आंदोलनाचा रेटा आहे तो सगळा या टोल मुक्तीच्या पाठीमागे लावण्यात आलेला होता.
बरोबर.
त्यामुळेच सध्या कोल्हापूरमध्ये टोल विरोधी कृती समितीच्या सदस्यांसह सामान्य लोक सुद्धा आनंद व्यक्त करतायत, कारण एक प्रकारचं चळवळीचं स्वरूपच याला आलेलं होतं.
जी नक्कीच
राज्य सरकारने बीओटी तत्वावरती ही जी टोल वसुली सुरू केलेली होती या.
नक्कीच उद्धव, आणि आता मात्र हा तोडगा निघालेला आहे आणि कोल्हापूरकरांना आता यापुढे टोल द्यावा लागणार नाही. टोल वसुली आज रात्रीपासूनच बंद करण्यात येईल असं आश्वासन सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरवासियांना दिलेलं आहे. बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची.